प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलनं नुकतेच 2 लाख Subscriber म्हणजे त्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर झाल्याचं मला कालच कळलं. खरोखर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज हे चॅनल यासाठी पात्रच आहे, कारण मी गेल्या 6 महिन्यापासून बघतोय, ज्या काही बातम्या या चॅनलवरून येतात त्याची विश्वासार्हता आणि पात्रता जर पाहिली तर यामध्ये 100% खरी बातमी आणि कुठलीही दिशाभूल करणारं माहिती यामधून दिल्या जात नाही आणि लोकांच्या उपयोगी पडणारी, आपल्या सभोवताली नाशिक परिसर असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या काही महत्त्वाच्या बातम्या किंवा घटना घडतात त्या अगदी प्रभावीपणे आपल्या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलवरून दाखवल्या जातात आणि त्यामुळेच एक फार मोठा विश्वास या चॅनलनं या उत्तर महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातील सर्व तमाम रसिकांनी घेतलेला आहे. मी या चॅनलचं त्यांचे संपादक आणि त्यांची पूर्ण टीम, मग विशाल गोसावी असतील, हरीशजी मारू असतील, यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि अशीच आपली पात्रता सिद्ध करून यापेक्षा अधिक सबस्क्रायबर होतील आणि जनतेच्या सेवेत आपल्याला जास्तीत जास्त जाता येईल आणि विश्वास निर्माण करता येईल, यासाठी शुभेच्छा देतो.